नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा पीक करताय आणि त्यासाठी कुठलं खत वापरलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला सगळ्यात बेस्ट खत म्हणायला गेलं तर आठ एकवीस एकवीसच आहे. तुम्ही म्हणाल आठ एकवीस एकवीसच का वापरलं पाहिजे, तर आठ एकवीस हे जगामधलं एकमेव असं टेक्नॉलॉजी असणारं खत आहे. त्यामध्ये एका दाण्यामध्ये आठ प्रकारचे न्यूट्रिएंट येतात, म्हणजे न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी या खतामध्ये पाहायला मिळतं. लाखो शेतकरी वापरतात. तुम्ही एकदा जर वापरून बघितलं तुम्हाला त्याचे रिझल्ट कळतील. वापरायची पद्धत कशी आहे, तर लागवडीच्या वेळेस तुम्हाला दोन बॅग द्यायचे, म्हणजे चाळीस किलोची पॅकिंग आहे. लागवडीच्या वेळेस तुम्हाला ऐंशी किलो द्यायचे, त्यासोबतच बेन सेल्फ द्यायचं आहे, म्हणजे जे की सल्फर आहे ते वीस किलो तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर दुसरी खुरपणी आपण ज्यावेळेस घेतो पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान पुन्हा एकदा दोन बॅग तुम्हाला वापरायचे आहे आणि त्याला मातीआड करणं आवश्यक आहे. मातीआड कसं करणार, आपण ज्यावेळेस दुसरी खुरपणी देतो पस्तीस ते चाळीस दिवसानंतर तुम्ही खुरपणी जर का दिले तर ते मातीआड होतं आणि मातीआड झाल्यानंतर कुठल्याही फर्टिलायझर रिझल्ट जे ते अतिशय सुंदर येतात. आणि याला वापरायची पद्धती नंतरला फक्त तुम्हाला दोन बॅग वापरायचे, म्हणजे तुम्ही एकरी चार बॅग जर कधी महाधनचे वापरल्या तर रिझल्ट अतिशय सुंदर येतात. कंपनीचं रिकमेंडेशन तसं एकशे वीस किलोचे, पण दीड बॅग आपण तसं वा-, ठेवत नाही, त्यामुळे एकरी दोन बॅग जर का तुम्ही वापरले त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. मागच्या वर्षी काही प्लॉट होते आमचे, त्या शेतकऱ्यांना आम्ही आठ एकवीस एकवीस आणि बेन्सल्फ दिलं होतं. त्यांचा जो कांदा, अ, होता चाळीमध्ये जास्त काळ टिकला आणि त्याला जे काजळी येतं प्रामुख्याने ती काजळी आली नाही आणि चिंगळा जो माल आहे तो कमी निघाला. ए ग्रेडचा जास्ती आणि बी ग्रेडचा थोडा कमी, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा सुपर क्वालिटीचा कांदा त्यांचा निघाला. टिकवण क्षमताही जास्त असल्यामुळे तुमच्या, अ, त्यांचा जो माल होता तो बाजारभावामध्ये जास्त विकला. एक आणि दुसरा जो अदर फर्टिलायझर वापरला होता तो टिकवण क्षमतेमध्ये थोडा कमी पडला आणि काजळी जास्त प्रमाणात वापरली पडली. त्यामुळे तुम्ही आठ एकवीस एकवीस हे खत वापरणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट येतं आणि तुम्हाला रिझल्ट त्याचे जे ते अतिशय सुंदर येतात. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.